अवकाळी पावसामुळे ड्रॅगन फ्रूट पिकाचे मोठे नुकसान, शेतकरी राजेंद्र देशमुख यांची शासनाला मदतीची मागणी. महाराष्ट्रात मागील काही वर्षांपासून हवामानातील लहरीपणामुळे शेतकऱ्यांचे संकट वाढत आहे. विशेषतः उन्हाळ्याच्या तीव्र तापमानवाढीमुळे आणि वेळोवेळी होणाऱ्या अवकाळी पावसामुळे काही विशेष पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. याच पार्श्वभूमीवर बार्शी तालुक्यातील शेतकरी राजेंद्र प्रताप देशमुख यांनी ड्रॅगन फ्रूट पिकाच्या नुकसानीबाबत चिंता व्यक्त करत शासनाकडे मदतीची मागणी केली आहे. देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार ड्रॅगन फ्रूट पिकासाठी पस्तीस ते सदतीस अंश सेल्सिअस तापमान योग्य असते. काही प्रमाणात चाळीस अंश तापमानसुद्धा सहन होते, पण मागील तीन चार वर्षांपासून उन्हाळ्यात तापमान बेचाळीस अंशांवर पोहोचत आहे. त्यामुळे झाडांमध्ये फंगस नावाचा एक आजार पसरतो. या रोगामुळे झाडांच्या फांद्या करपून जळतात आणि उत्पादनावर प्रतिकूल परिणाम होतो. ते पुढे म्हणाले, केवळ उष्णतेमुळेच नव्हे, तर आता अवकाळी पावसामुळेही मोठ्या प्रमाणावर नुकसान होते आहे. मागील वर्षीही याच अवकाळी पावसामुळे उत्पादनावर परिणाम झाला होता. यावर्षीही तीच परिस्थिती आहे. ड्रॅगन फ्रूटच्या झाडांना अति पाणी चालत नाही आणि अति ऊनही सहन होत नाही. अशा स्थितीत झाडांना फंगस लागतो आणि फळांची गुणवत्ता कमी होते. उत्पादनात सुमारे पन्नास टक्के घट झाली आहे. नुकसानाच्या आकडेवारीबाबत बोलताना देशमुख म्हणाले, मागील वर्षी दहा टनांचे उत्पादन झाले होते, ते यावर्षी फक्त पाच टनांवर आले आहे. यावर्षी किती उत्पादन मिळेल याचा नेम नाही, पण स्थिती अत्यंत गंभीर आहे. शेवटी देशमुख यांनी शासनाकडे तातडीने हस्तक्षेप करण्याची विनंती करत म्हटले, ड्रॅगन फ्रूट हे पीक आम्ही दुष्काळावर मात करण्यासाठी निवडले होते. परंतु निसर्गाच्या लहरीपणामुळे आता या पिकाचे भवितव्यही धोक्यात आले आहे. शेतकऱ्यांची आर्थिक घडी कोलमडली आहे. शासनाने आमच्या या स्थितीकडे गांभीर्याने पाहावे आणि नुकसान भरपाईसाठी मदत जाहीर करावी, ही नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी राजेंद्र प्रताप देशमुख, मुक्काम पोस्ट बार्शी, तालुका बार्शी. हे जे आता अवकाळी पावसामुळे जे नुकसान होते त्यासाठी मी मुलाखत देत आहे. मागच्या निसर्ग लहरीपणामुळं ह्या तीन चार वर्षामध्ये उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर वाढल्यामुळं ड्रॅगन फ्रूटचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान व्हायला लागले. ड्रॅगन फ्रूटला पस्तीस सदोतीस डिग्रीपर्यंत तापमान पाहिजे असतं, जास्तीत जास्त चाळीस, पण चाळीस डिग्री तापमान वाढल्यापासून या ड्रॅगन फ्रूटमध्ये फंगस नावाचा एक रोग आलेला आहे. त्यामुळे त्या त्याच्या फांद्या जळत आहेत, त्याच्यामुळं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता हा अवकाळी पाऊस पडल्यामुळं, आता मागच्या वर्षी बी असा अवकाळी पाऊस पडल्यामुळे बी नुकसान झालं होतं आणि आता बी झालेलं आहे. ह्या दोन वर्षामध्ये अवकाळी पावसामुळं ज्या ड्रॅगन फ्रूटला अति पाणी बी चालत नाही ना अति ऊन पण चालत नाही. या पाण्यामुळे त्याचं नुकसान होते, झाडाला फंगस यायला लागलाय आणि फळांचं नुकसान होते. पन्नास टक्केच नुकसानीवर आलेलं आहे की मागच्या वर्षी समजा दहा टन माल निघाला असला तर ह्या वर्षी पाच टनावरच मागच्या वर्षी बी आलंय आणि ह्या वर्षी किती होईल हे कल्पना नाही, पण फार मोठ्या मोठ्या नुक प्रमाणात नुकसान व्हायला लागलेलं आहे. त्यामुळं ड्रॅगन फ्रूटचा शेतकरी जिल्ह्यामधला हा मेटाकुटीला आलेला आहे. मागच्या दोन वर्षामध्ये याचं पूर्णतः पुढे ही पीक राहील का नाही ड्रॅगन फ्रूटचं ही सुद्धा शंका आहे. का तर दुष्काळावर मात करण्यासाठी हे पीक आपण आणले, पण ह्या निसर्गाच्या लहरीपणामुळं हे ड्रॅगन फ्रूट जिल्ह्यामध्ये राहील का नाही अशी मला शंका होते. त्यामुळं फार मोठ्या माझं नुकसान आहे. हे शासनाने आमच्या विनंतीला मान देऊन आम्हाला काहीतरी ह्या मदत करावी ही माझी विनंती आहे. नमस्कार.